नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार मस्त असं लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी चिज Corn Bread Recipe. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. चिज Corn ब्रेड बनवण्यासाठी मी 6 ब्रेड घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. टोमॅटो घेतला एक बारीक चिरून, त्यातल्या आतल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि कॉर्न मी उकडून घेतलेले आहेत आणि बारीक त्याचे कट करून घेतलं आहे कॉर्नला. आणि शिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे अर्धी आणि कांदा घेतला आहे अर्धा मी बारीक चिरून. एक मी छोटा तडका पॅन असतो तो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जी शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे ती टाकूया आणि कांदा अर्धा बारीक चिरून घेतलेला आहे तो पण टाकून घेऊ. आणि हलकासा तर तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचं नाही आहे. कांदा आणि शिमला मिरची. शिमला मिरची आणि कांदा हलकासा शिजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून हे थंड व्हायला द्यायचं आहे मिश्रण. एक बाउल घेतला, त्याच्यामध्ये आपण आता हे शिमला मिरची आणि कांदा थंड झाल्यावर त्याच्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. आणि ही मक्याचे दाणे पण आपण घेतलेले आहेत ते आणि टोमॅटो ते पण आता याच्यामध्ये टाकून घेऊ. जरासं त्यामध्ये मीठ टाकून घेऊ. थोडासा चिली फ्लेक्स टाकूया. ऑर्गॅनो पण थोडासा टाकून घेऊ. मी हे 4 अमूल चीज क्यूब घेतलेले आहेत, किंवा तुम्ही मोझरेला चीज पण वापरू शकता. आता मी हे चीज किसून घेत आहे. कविता स्वयंपाकघरमध्ये तुम्ही जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे मिश्रण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये थोडंसं आपण मायोनीज टाकून घेऊ. मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आता हे कॉर्न चीजचं मिश्रण जे बनवून घेतलं आहे ते आता ब्रेडवरती ठेवून घेऊ, असं पसरवून व्यवस्थित असं. वरून पाहिजे तर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. चिज कॉर्न ब्रेड बनवण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवलेला. पॅन गरम होत आला आहे, त्याच्यामध्ये आता थोडासा मी बटर लावून घेणार आहे. असा पसरून घ्यायचा पूर्ण पॅनला. आता पॅनमध्ये आपण जे चीज कॉर्न ब्रेडचं बनवून घेतलेलं आहे तो ठेवूयात शेकण्यासाठी. आणि 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून मस्त असं चीज वितळेपर्यंत शेकून घ्यायचं आहे आपल्याला ब्रेड. गॅस स्लो ठेवायचा आहे, गॅसची फ्लेम मंद आचेवरती. हे बघा, चीज पण मेल्ट झालेलं आहे. आता आपण ब्रेड एका डिशमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे मी बाकीचे पण ब्रेड, चीज कॉर्न ब्रेड राहिलेले आहेत बनवायचे, ते पण बनवून घेत आहे. हे बघा, मुलांच्या टिफिनसाठी तुम्हाला पाहिजे तर अजून तुम्ही ब्रेडवरती चीज किसून टाकू शकता. हे बघा, मी पण तसंच केलेलं आहे मुलासाठी खायला द्यायला. पुन्हा झाकण ठेवून हे चीज वितळेपर्यंत आपण शेकून घेऊ. हे बघा, चीज पण मेल्ट झालेलं आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी चीज कॉर्न ब्रेड मस्त असं तयार आहे बनवून. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. आणि Kavita's Svyampakghar या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.